नमस्कार, भुसावळ स्टारमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? छान आणि मजेत आहात ना? तर हो, छान आणि मजेत असायलाच हवं आणि मी पण खूप छान आणि मजेत आहे. तर फ्रेंड्स, तुमच्यासाठी खूप छान आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजेच तुम्हाला हा व्हिडिओ खूपच आवडेल. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ टाकला थोडासा उशीर झाला आहे, तर तुम्ही समजून घेऊ शकता. तर बघा, इथे संध्याकाळीच असे तिळगुळाचे लाडू बनवून घेतले आणि त्यानंतर बघा सकाळी हळदी कुंकाचा कार्यक्रम पण आहे आणि कृष्णवी मल्हारचं bornhan पण आहे. तर दोन्ही तयारी एकत्रच चालू आहे, तर त्यामुळे थोडीशी घाई चाललेली आहे. त्यामुळे थोडेसे व्हिडिओ मी काढली नाही आहे मध्ये मध्ये, कारण मला वेळच नाही मिळाला, मी विसरून गेले. आणि इथे बघा थोडीशी तयारी केलेली आहे छान अशी, म्हणजेच इथे सगळी रांगोळी वगैरे अगोदर काढली होती, पण ते मल्हारने काही ठेवलं नाही, सगळे तोडफोड केला. मग ते परत मी पुन्हा तिथे डेकोरेशन जेवढं केलं होतं तेवढं पुन्हा मी टेबलावरती ठेवून दिलं काढून, कारण त्याने सगळं इकडं तिकडं करून टाकलं होतं फुलांनी. आणि बघा इथे मी सगळे चॉकलेट्स वगैरे म्हणून मी टेबलावरतीच ठेवले आणि खाऊन वगैरे टाकायचे. मल्हार कृष्ण काही शांत बसत नव्हते. आणि बघा आमच्या दीदीने इथे, मोठ्या दीदीने खूप छान अशी रांगोळी काढलेली आहे स्पेशल bornhan आणि हळदी कुंकाची. तर कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा रांगोळी. तर आवडली असेल तर खरंच कमेंट करा. आणि पूर्ण डेकोरेशनसुद्धा आमच्या मोठ्या दीदीनेच केलेलं आहे, कारण हे पतंग वगैरे सगळं बनवणं तिचंच चालू होतं. आम्हाला हा सरप्राईज दिला आहे तिनं, आम्हाला काहीच कल्पना नव्हती याची. तर आणि सगळं डेकोरेशन कसं बनवायचं हे तिचाच प्लान होता, सगळं ती सांगेल त्याचप्रमाणे आम्ही केलं आहोत. तर छान आले का नाही डेकोरेशन हे सुद्धा सांगा. तर इथे बघा बायकांना सांगितलं होतं लवकरच, पण म्हणतात ना की काहीतरी मध्ये तिसरा पाय येतो, तर तसंच झालं आहे. कारण आम्ही लवकरच करायचं ठरवलं होतं, कारण सासूबाईंना वगैरे मंदिरात वगैरे जायचं असतं, तर त्यामुळं. तर बघा इथे लाईटच गेली, म्हणजे नेमकं रोज जात नाही आणि त्याच दिवशी लाईट गेली. तर मग आता काय करणार, लाईट नसल्यावर तर काय करू शकत नाही. मग चला म्हटलं आता थांबूया थोडा वेळ, पण 1 तास झाला, 2 तास झालं, तरी पण पत्ता नाही लाईटीचा. मग कसं 6 वाजता लाईट काय आली आणि त्यानंतर मग सगळ्या बायकांना बोलवलं आणि अर्ध्या बायका यायच्या बाकीच होत्या. तर चला म्हटलं तोपर्यंत आपली तयारी करून घेऊया. म्हणजे आता बोरनानाची तयारी चालू आहे. तर अगोदर bornhan करायचं आहे आणि त्यानंतर मग हळदी कुंकू करायचं आहे. तर तोपर्यंत बायका येत राहतील, मग तोपर्यंत चला म्हटलं औक्षण करून घेऊया. तर ताई आता बघा इथे कृष्ण मल्हारचं औक्षण केले आहे. आणि इथे बघा फोटोशूटसाठी किती पोज वगैरे द्यावं लागतं ना, की सगळं झाल्यानंतर फक्त दाखवायचं असतं की मी औक्षण करत आहे. तर बघा खूप आवड आहे प्रत्येकाला, कशी आवड असते फोटोंची. <laughs> तर त्यानंतर बघा इथे मी आली आहे औक्षण करण्यासाठी कृष्णवी आणि मल्हारचं. मकर संक्रांतीच्या काळात बालकांचे bornhan का केले जातात? मकर संक्रांतीला सूर्याचे मकर राशी प्रवेशासह नवीन ऊर्जाची सुरुवात मानली जाते. बाळाच्या आयुष्यात सकारात्मकता आणि शुभता यावी यासाठी बोरन्हाणाचा विधी केला जातो. नवीन वर्षातील पहिला सण म्हणून मकर संक्रांत सर्वत्र साजरी केली जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी पारंपरिक पद्धतीने तिळगुळ वाटून एकमेकांना शुभेच्छा तर दिल्याच जातात, सोबतच पौष महिन्यात इतरही सण साजरे केले जातात. तर इथे औक्षण झालं, पण प्रत्येकाला वाटतं ना फोटोशूट हवं, तर माझं पण फोटोशूट झालं. आणि त्यानंतर बघा इथे न्यू फ्रेंड म्हणून मी ह्याच्या अगोदर व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर त्याच ताई म्हणजेच स्वप्नाताई बिचारा 5 वाजता सांगितलं होतं, तर 5 वाजता झाले आमच्यासाठी खास करून. आणि त्यांना खूप वेळ द्यावा लागला आमच्यासाठी, ते शेवटपर्यंत होत्या. तर खरंच आम्हाला खूप वेळ दिल्याबद्दल धन्यवाद मानते मी स्वप्नाताईचं. आणि त्यांनी औक्षण केलं आणि त्यानंतर इथे स्वयंची मम्मीने सुद्धा इथे औक्षण केलेलं आहे. त्यानंतर इथे बघा विराजच्या मम्मीनं औक्षण केलं आणि त्यानंतर इथे बघा कबीरची मम्मीसुद्धा औक्षण करत आहे. आणि त्यानंतर इथे बघा नावडकर काकी आलेले आहेत आणि त्यासुद्धा इथे औक्षण करत आहेत मल्हार कृष्णवीचं. तर फायनली आता झालेलं आहे सगळ्यांचं औक्षण करून. तर चला आता फक्त बोरस्नानाची तयारी बाकी आहे. तर चला लवकरच आता बघा इथे सुरुवात झालेली आहे बोरस्नानासाठी. तर बघा सर्व बायका एकत्र येऊन अशा आम्ही बोरस्नान घालत आहोत. बोरस्नान घालतोय खरं, पण त्यांच्या डोक्यावर पडतात का नाही लाया, का चॉकलेट पडतात का नाही यांच्याकडे लक्ष नाही आहे कोणाचं. कारण सगळ्यांना फोटोमध्ये मी दिसते का नाही, मी येते का नाही, माझा फोटो निघत आहे का नाही, किंवा काढत आहेत का नाही, का मी कुठं बघेल, हे सगळ्यांचं एकच चाललेलं आहे. का माझा अर्धाच फोटो निघेल, असं सर्वांचं एकच चालू होतं. आणि खूप हसलो आम्ही इथे. आणि बघा त्यांच्या डोक्यावरती काही पडतसुद्धा नाही. आमच्या ग्लासातलं संपलं होतं हे सुद्धा आम्हाला कळलं नाही, कारण आम्ही फोटोशूटमध्ये इतके बिझी होतो. आणि त्यानंतर बघा इथे परत परत घेऊन इथे पुन्हा आम्ही इथे बोरस्नान घातलं सर्वांनी आणि खूप दंगा केलो, कारण खूप मस्ती केलो हसून वगैरे आणि खूप एन्जॉय केलो खरंच. आणि सर्व बायका आता बघा वेगळं वेगळं एकत्र घालत आहेत बोरस्नान. लहान मुलांचे bornhan का केले जातात? तर मकर संक्रांतीला सूर्याचे मकर राशी प्रवेशासह नवीन ऊर्जाची सुरुवात मानली जाते. बाळाच्या आयुष्यात सकारात्मकता आणि शुभता यावी यासाठी बोरन्हाणाचा विधी केला जातो. bornhan दरम्यान या हंगामातील नवीन पदार्थ तिळगुळ, बोर, हरभरे, उसाचे तुकडे, गाजर, वटाणा सोबतच चॉकलेट, बिस्किट इत्यादीचा वर्षाव केला जातो. ताई आणि जीजूने ते बोरस्नान घातलेले आहे. तर बघा इथे मल्हारचे पप्पा काय मला थांबायला तयारच नाहीत बाबा, एकटे एकटे मस्त असं मल्हारवरती बोरस्नान घालत एकटेच फोटोशूट करत आहेत. मग काय मी म्हटलं थांबा जरा असं माझे थोडं तरी वेटिंग करा. तर मग बघा आम्ही दोघं मस्त असं फोटोशूट करत आहोत. आता बोरस्नान घालत तर मग कृष्ण मल्हारचं मस्ती चालू आहे, कारण त्यांना बिस्किट चॉकलेट सगळं भेटत होते, त्यांच्या डोक्यावरती पडत होते, तर सगळे वेचत होते कृष्णवी. आणि खूप सारे तीच जमा करून ठेवली होती, कारण कोणालाच देत नव्हते. ती सगळे हातामध्ये भरलेले आहे, तिच्या बघा किती पकडून ठेवलेले आहे चॉकलेट. इथे कबीरची मम्मी बाकी होते बोरस्नान घालायच्या. आणि त्यानंतर बघा इथे स्वयंची मम्मी खूप सारे असे चॉकलेट होते जे कृष्णवीकडे त्या मागत होत्या. आणि मेन म्हणजे प्रमुख पाहुणे जे येणार होते सगळ्यांच्या अगोदर, म्हणजे 5च्या अगोदर, तर ते बघा सगळ्यांच्या शेवटी आलेत. म्हणजे जसे हिरोची एंट्री होते पिक्चरमध्ये, त्याचप्रमाणे आमच्या इथे आत्तू सगळ्यांच्या शेवटी आलेले आहेत आणि त्यांची एंट्री अशा प्रकारे झालेली आहे हार्टशेपद्वारे. आणि त्यानंतर बघा लगेच आत्तू न थांबता इथे बोरस्नान घालत आहेत कृष्णवी मल्हारला. आणि कृष्णवी मल्हार पण खूप रागवले आहेत आत्तूवर, कारण आत्तू खूप आज उशीर आलेले, कारण एवढा उशीर कधीच करत नाहीत आत्तू. पण जाऊ दे, आज कृष्णवी मल्हारने समजून घेतले आत्तूंना, कारण की आत्तूकडे नेमकं त्याच वेळेस पाहुणे आले होते, त्यामुळं आत्तूला लेट झालेला आहे. आणि त्यानंतर बघा इथे कृष्णवी मल्हार आपापलं दोघे एकमेकांवर बोरस्नान घालून घेत होते, कारण कोणाचंच लक्ष नव्हतं त्यांच्याकडे. आमच्याच गप्पा गोष्टी चालू होत्या सगळ्या बायकांच्या. तर ह्या दोघांचं असं चालू होतं, म्हणलं चला ह्या दोघांना थोडंसं बोरस्नान घालून घेऊ द्या एकमेकांना, बहीण भावांना. आणि थोडंसं मग मी ते व्हिडिओ वगैरे काढले. आणि त्यानंतर आता बघा चला आता हळदी कुंकाला सुरुवात झालेली आहे. तर चला आता सगळ्याच बायका आलेल्या आहेत, म्हणजेच आता ज्या प्रमुख पाहुण्या होत्या त्या पण आलेल्या आहेत. आणि आता चला सगळेजण मिळून आता हळदी कुंकू करायचं आहे. तर इथे हे बघा स्टीलचं वाण घेतलेलं आहे बायकांना देण्यासाठी. आणि बघा इथे किती पसारा करून ठेवलेला आहे, पूर्ण फुलं, चॉकलेट्स हे सगळं मुलांना इथं खूप पसारा केलेला आहे, कारण इथे मुलं पण होते लहान की सगळा पसारा पसारा दिसत आहे. आणि मी थोडासा असा व्हिडिओ शूट घेतला आहे, कारण ताई इथे सगळ्यांना हळदी कुंकू लावत होते आणि मी सगळं वाणाची तयारी करून ठेवली होती की सगळं देण्याला फक्त ताईला द्यायचंच होतं. आणि म्हणून मी थोडासा इथे फोटोशूट वगैरे केला आणि ताई सर्वांना आता इथे हळदी कुंकू देऊन इथे वाण देत आहे. आणि बघा कशा बायका अशा मस्त असं गप्पा मारतात, कारण कधी वेळ नसतं बायकांना खाली भेटून बोलायला स्पेशल, म्हणून इथं एकत्र जमल्यानंतर खूप गप्पा गोष्टी इकडच्या तिकडच्या गप्पा होतात आणि खूप मजा वाटते. आणि बघा इथे फायनली मल्हारची फेवरेट पूजा दिदी बाकीच होत्या बोरस्नान घालायचं कृष्णवीला मल्हारला. तर बघा त्या थोडंसं लेट आलेले आहेत, तर बघा लेट होऊन आता बोरस्नान घालून झालेलं आहे कृष्णवी मल्हारला पूजा दिदीने. आणि ताईचं इथं हळदी कुंकू लावून झालेलं आहे सर्व सुवासिनांना. तर आता मी सर्व सुवासिनांना हळदी कुंकू लावून फुल तिळगुळ देऊन इथे सर्वांना नमस्कार करत आहे. नवीन वर्षातील पहिला सण म्हणून मकर संक्रांत सर्वत्र साजरी केली जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी पारंपरिक पद्धतीने तिळगुळ वाटून एकमेकांना शुभेच्छा तर दिल्याच जातात, सोबतच पौष महिन्यात इतरही सण साजरे केले जातात, ज्यात स्त्रियांनी साजरा करायचा सोहळा म्हणजेच हळदी कुंकू तसेच लहान मुलांचे bornhan यांचा समावेश आहे. bornhan करण्याची ही पारंपरिक अनेक वर्षापासून सुरू आहे. लहान मुलांचे bornhan करण्यामागची एक आख्यायिका अशी सांगितली जाते की करी नावाचा एक राक्षस होता. त्या राक्षसाची वाईट दृष्टी आणि वाईट विचार मुलांवर पडू नये त्यासाठी सर्वात आधी कृष्णाचे bornhan केले गेले. त्यानंतर ही प्रथा पडली आणि तेव्हापासून bornhan केले जाते. लहान मुलांना कृष्णाचे स्वरूप समजले जाते. त्यांच्यावर करी राक्षसाचे वाईट विचार आणि दृष्टी पडू नये असे मानून लहान मुलांवर bornhan केले जाते. bornhan करण्याचे शास्त्रीय कारण समजून घेतले तर या कालावधीत वातावरणात अनेक बदल होत असतात. लहान मुलांना या बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून या काळात मिळणारी फळे मुलांनी खावी म्हणून त्यांना मज्जा म्हणून अशा प्रकारे वेचून खाण्याची संधी दिली जाते. bornhan कधी करतात? तर bornhan हे 14 जानेवारी म्हणजेच संक्रांतीच्या दिवसापासून साधारणतः रथसप्तमीपर्यंत पौष महिन्यात केले जाते. बोरन्हाणासाठी कोणत्याही मुहूर्ताची गरज भासत नाही. 1 ते 5 वर्षापर्यंतच्या लहान मुलांचे bornhan केले जाते. या समारंभात स्त्रिया तसेच लहान मुलांचा सहभाग असतो. तर बघा, इथे महिला मंडळांना आवडतं प्रिय म्हणजेच फोटोशूट. तर बघा, आता इथे फोटोशूट तर झालाच पाहिजे ना. तर सर्व महिला मंडळ आम्ही मस्त असं फोटोशूट केलं. तर फ्रेंड्स, माझा आजचा व्हिडिओ एवढाच होता आणि bornhan आणि हळदी कुंकाचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. आणि भेटूयात असंच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.